नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे दम आलू. तर एकदम आपण घरच्या साहित्यामध्ये दम आलू बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्यासाठी मी ते बटाटे घेतले. हे पहा, असे छोटे छोटे बटाटे घ्यायचे आपल्याला. तर बटाटे मी ते उकडून घेतले, आपल्याला ते सोलून घ्यायचे. बटाटे पूर्णपणे नाही उकडायचे, थोडेसे कच्चेच ठेवायचे. तर या पद्धतीने आपण सोलून घ्यायचे. असे छोटे बटाटे घ्यायचे दम आलू बनवण्यासाठी. तर इथं बटाटे आपले सोलून झाले ह्या पद्धतीने. आता हे आपल्याला कढईत तेल टाकून फ्राय करून घ्यायचे. तर कढईत मी तेल तापवायला ठेवलं आहे. याच्यामध्ये आपण आता हे बटाटे फ्राय करून घ्यायचे. तर तेल जास्त टाकायचे फ्राय करताना. छानपैकी आता एक 5 सेकंद आपण छान असे फ्राय करून घ्यायचे. कमी गॅसवरती झाकण ठेवून फ्राय करायचे. बटाटे फ्राय होतात तोपर्यंत आपण मसाला करून घेणार आहोत. तर इथं मी टोमॅटो, अद्रक, त्यानंतर लसूण आणि काजू घेतले मी. 6 ते 7 काजू घ्यायचे. याचं एकत्र वाटण करायचे. त्यानंतर इथे बारीक कट केलेला कांदा घेतला आहे मी. एकदम असा चॉपरमध्ये मी बारीक कट करून घेतला. आपल्याला एवढं याचं वाटण करायचे, बारीक वाटण करायचं. या पद्धतीने वाटण वाटून घ्यायचं. इथं बटाटे झाले फ्राय आपले. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि ह्याच कढईमध्ये आपल्याला मसाला भाजायचा आहे. तर त्याच कढईमध्ये थोडं तेल टाकायचे, त्याच्यामध्ये थोडीशी जिरे टाकायचे, त्यानंतर याच्यामध्ये खडा मसाला टाकायचा आहे. त्यासाठी मी इथे 2 तेजपान घेतले, वेलची, त्यानंतर दालचिनी आणि मिरे आणि लवंग घेतले. हे परतल्याच्या नंतर याच्यामध्ये लगेचच कांदा टाकायचा आपल्याला बारीक कट केलेला. आता कांदा छान असा परतून घ्यायचा, लालसर होईपर्यंत परतवायचा. कांदा परतत असताना त्याच्यामध्ये थोडं हिंग टाकायचं. हिंगाने चव छान येते, त्यामुळे थोडंसं हिंग टाकायचं. कांदा परतला की त्याच्यामध्ये आपण जी पेस्ट केली ती टोमॅटो आणि काजूची, अद्रक लसूणची, ती टाकायची याच्यामध्ये. ते छान असं परतून घ्यायचं.
नंतर याच्यात टाकायची थोडीशी साखर, थोडीशी टाकायची, जास्त नाही. परतल्यानंतर याच्यामध्ये आता मसाले टाकायचे घरगुती. त्यासाठी मी इथे धना पावडर घेतले, लाल तिखट, घरगुती बनवलेला मसाला, जिरा पावडर आणि हळद घेते. मी एवढेच मसाले टाकते, तुम्हाला अजून टाकायचे असतील तुम्ही टाकू शकता. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे. कमी गॅसवरती आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 सेकंद परतवायचा आहे मसाला. तर इथे मसाला परतून झाला आहे. त्याच्यामध्ये आता आपण जे बटाटे उकडून घेतले होते ते टाकायचे याच्यामध्ये. आणि ते सर्व एकत्र मिक्स करायचे. त्यानंतर याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये आपण पाणी टाकू. तर पाणी तुमच्या याच्यानुसार तुम्ही टाका, तुम्हाला किती पातळ करायचं घट्ट करायचं त्याप्रमाणे पाणी टाकू शकता. त्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता भाजी छान झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायची परत एकदा. एक 5-1 मिनटं शिजवायची, जास्त नाही. तर ह्या पद्धतीने करा, एकदम छान अशी टेस्ट लागते आणि एकदम झटपट तयार होते. तर आता आपण भाजी थोडीशी शिजवून घेऊ. आपली भाजी बनवून तयार झाली आहे. पाहू शकता परफेक्ट असं आपलं दम आलू बनवून तयार झाले. तर या पद्धतीने नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.